दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ नगर शहरातील भाजप कार्यालयासमोर आम आदमी पार्टीच्या वतीने शुक्रवारी 22 मार्चला दुपारी घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले. यावेळी कार्यालयात असलेले भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनीही घोषणाबाजी केली. नंतर पोलिसांनी हस्तक्षेप करत आपच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांना गुरुवारी 21 मार्चला रात्री ईडीने अटक केली. त्याचे पडसाद देशभरात उमटत आहेत. आपचे कार्यकर्ते ठिकठिकाणी भाजपच्या कार्यालयांच्या बाहेर निदर्शने, आंदोलने करत आहेत. दरम्यान घोषणाबाजी सुरू झाल्यावर भाजप कार्यालयात उपस्थित असलेले शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, सचिन पारखी, महेश नामदे, वसंत लोढा, रामदास आंधळे, मयूर बोचुघोळ, प्रशांत मुथा यांच्यासह अन्य पदाधिकारी देखील कार्यालयातून खाली आले आणि त्यांनी देखील घोषणाबाजी करण्यास सुरुवात केली. दोन्ही पार्टीचे कार्यकर्ते समोरासमोर आल्यानंतर कोतवाली पोलिसांनी आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. त्यामुळे तणाव काहीसा निवळला. ताब्यात घेतलेल्या कार्यकर्त्यांवर कारवाईबाबत दुपारी उशिरापर्यंत कार्यवाही सुरू होती.
भ्रष्टाचाऱ्यांना शिक्षा, भ्रष्टाचाऱ्यांना शिक्षा, भ्रष्टाचाऱ्यांना शिक्षा, भ्रष्टाचाऱ्यांना शिक्षा, भ्रष्टाचाऱ्यांना शिक्षा. भारत माता की जय. मातरम, मातरम, भारत माता की जय. भ्रष्टाचाऱ्यांना शिक्षा, अरे भ्रष्टाचाऱ्यांना शिक्षा, अरे भ्रष्टाचाऱ्यांना शिक्षा.
खाली घ्या ना, खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या.
अरे केजरीवाल, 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 मोदी मोदी. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे वंदे मोदी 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 मोदी.
या संदर्भामध्ये केंद्र सरकारने जी कारवाई केलेली आहे ती कुठल्या तरी आधारावर केलेली असणार आहे आणि शासन त्या स्तरावर ज्यावेळेस काही पुरावे आढळतात, त्यावेळेस काही गोष्टी आढळतात, त्यावेळेस सरकार त्या संदर्भामध्ये पावलं उचलत असते आणि त्यामुळं जी कायदेशीर कारवाई करायची ती कायदेशीर कारवाई सरकारने केलेली आहे. त्यामुळं त्यांनी या ठिकाणी येऊन आंदोलन करण्याचं कुठलंही कारण नाही. जरी लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे, व्यक्त होण्याचा अधिकार आहे, त्याच्यामुळं ते आले. परंतु त्या संदर्भामध्ये आम्हाला ज्या पद्धतीनं त्यांना सामोरं जायचं आम्ही गेलेलो आहे.
आज भारतीय जनता पार्टी कार्यालयावरती आम आदमी पार्टीच्या वतीने जे आंदोलन करण्यात आलं त्याचा या ठिकाणी मी तीव्र शब्दात निषेध करतो. आम्ही कधीही भारतीय जनता पार्टीने कुठल्याही राजकीय पक्षाच्या कार्यालयात जाऊन कधी आंदोलन केलं नाही. त्यांचं आंदोलन त्यांनी सनदशीर मार्गाने, कायदेशीर मार्गाने करणं अपेक्षित होतं. या ठिकाणी येऊन घोषणाबाजी करणं हे निश्चित निंदनीय आहे असं आम्ही मानतो. आणि भारतीय जनता पार्टी ते तरी मोठ्या संख्येने आले होतं, आम्हाला कल्पनासुद्धा नव्हती, नाहीतर याच्यापेक्षा मोठ्या संख्येने आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते एकत्रित केले असते. पण हे आम्हाला न शोभणार आहे, त्यांनाही हे शोभत असेल कदाचित. भ्रष्टाचार करून कसं उघड माथ्याने फिरायचं हे त्यांच्याकडनं शिकावं, आम आदमी पार्टीकडनं, असं मी या ठिकाणी म्हणतो आणि या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो, जाहीर निषेध करतो.
आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय संयोजक आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल यांना काल सक्त वसुली संचालनालयाने अटक केली आहे. खरं पाहता अरविंदजी केजरीवालांसारखा प्रामाणिक माणूस आणि प्रामाणिक नेतृत्व या देशामध्ये कोणीही दुसरं नाही. मात्र फक्त भारतीय जनता पार्टीला आणि मोदी शहा सरकारला फक्त अरविंद केजरीवालची भीती वाटते. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये फक्त अरविंदजी केजरीवाल हे आपल्याला हरू शकतात, म्हणून त्यांना जर अटक केली तर उद्याची लोकसभा निवडणूक आपल्या हातामध्ये सहजपणानं मिळेल, दिल्लीची सत्ता काबीज करता येईल. यासाठीच निवडणुकीची आचारसंहिता सुरू झाल्याबरोबर योग्य वेळ साधून या सरकारनं अरविंदजी केजरीवाल यांना अटक केलेली आहे. खरे पाहता यांना अटक करणं ही फक्त यांचा सगळा स्वार्थी हेतू आहे. जर यापुढे जर त्यांना तातडीनं त्यांची सुटका केली नाही, लवकरात लवकर त्यांना न्याय मिळाला नाही, सर्व आम आदमी पार्टीच्या नेतृत्वाला जर सोडलं नाही तर आम आदमी पार्टी महाराष्ट्रभर मोठं आंदोलन उभं करेल.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.